ऋतिक, अरे इकडे बघ. हा हा, तुझ्याच मागे. काय झालं, नाराज दिसतोस? अरे कारखान्यात मला बघायला आल्यावर एक एक तास थांबणारा तू आज एका क्षणात निघाला. अरे काय झाले? अरे माहित आहे रे मला सगळं. तू तुझा व्यवसाय करायचं ठरवलंस आणि चारचाकी गाडी विकत घेतली. ज्या दिवशी गाडी घरात आणलीस त्याच्या दुसऱ्याच दिवशी तू आजारी पडलास. आणि मग काय, तू तुझं पाहिलेलं स्वप्न असं घरीच उभं राहिलं. तुला जो आजार झाला तो हृदयविकाराचा होता. काय तुमचं ते फंगल इन्फेक्शन की काय ते. आणि त्यावर डॉक्टरांनी सांगितलं ऑपरेशन करायला. त्या ऑपरेशनचा खर्च तीन लाख रुपये. अरे बापरे. तरी तू खचला नाहीस. तुझ्या घरच्यांनी, नातेवाईकांनी, तुझ्या मित्रांनी, सर्वांनी तुला मदत करून तुझं ऑपरेशन यशस्वीरित्या पार पाडलं. तुला खूप मित्रांनी धीर दिला आणि परत एकदा तू तुझं स्वप्न पाहायला उभा राहिलास. मानलं पाहिजे, मानलं पाहिजे तुला आणि तुझ्या या जिद्दीला. अरे तू दरवर्षी माझी मोठ्या उत्साहाने आरास करतोस, माझी भक्ती करतोस. या वर्षी हे सर्व तुला करायला तुझ्याकडे पैसेच उरले नाही. सगळं मला समजतं रे. माझ्या भक्तांचं मन मी जाणतो. खरं तर मला या आरास देखावे याची गरज नाही रे. फक्त माझी मनापासून भक्ती केली आणि हीच मी पूजा समजतो.
ठीक, कसा आहेस? तब्येत कशी आहे?
ठीक आहे आता.
यंदा माझ्याकडून तुला गणेश मूर्ती फ्री.
ऋतिक, हे बघ, अगरबत्ती, मोदकचं पॅकेट आहे, धूप, कापूर सर्व. यावर्षी पूजेची तयारी सर्व झालेली आहे. तू काही काळजी करू नकोस. ठीक आहे.
हवा टेन्शन नको घेऊ, तुझ्या डेकोरेशनचं काम आहे ना मी पूर्ण केले.